तर बघा, ही आहेत बोराची आणि संत्र्याची बी. तर हे मी पाण्यामध्ये रात्रभर टाकले होते, दोन दिवस झाले. तर बघा, ह्या संत्रीच्या ह्याला आता कोंब पण आला आहे आणि हे आपण ह्याच्यात आता लावून घेतलेत. हे बघा, रोपं तयार करायसाठी आपण रोपं तयार झाली की आपण मोठ्या ह्याच्यामध्ये शिफ्ट करणार. तर अजून आहेत बघा संत्र्याची आणि बोराची बी. बोराची अजून लावली नाहीत मी, संत्र्याची लावली. आता हे बघू शकता की प्रत्येक याला हे बघा कसे कोंब आलेत. अजून एक दाखवते तुम्हाला मी. हे बघा, हे कसे कोंब आलेत. तर आपल्याला अजून पाण्यामध्ये हे त्यामुळं कडक असतात ना, त्यामुळं आपण हे पाण्यामध्ये लावायचं, म्हणजे पाण्यामध्ये रात्रभर भिजत घालायचे, ते आपल्याला उगवण्यासाठी सोपं जातं.